हॅलो, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि बघा, आता माझं सकाळचं रुटीन तर संपलेलं आहे. सकाळी यांचा टिफिन वगैरे असतं, त्याच्यामुळे गडबड असते. सकाळचं जास्त काही शूट करता येत नाही आहे. तर मी आता तुम्हाला आज माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. सकाळी सगळं आवरलेलं होतं आणि पण काय होतं ना, नंतर आपण अधूनमधून शरूला दुपारचं वगैरे काहीतरी बनवावं लागतं, त्याच्यामुळे ही परत भांडी वगैरे थोडीशी पडलेलीच असतात. तर आता माझं बघा संध्याकाळचं टायमिंग चालू झालेलं आहे. म्हटलं किचन ओटा कितीही साफ केला तरी, कारण अधूनमधून थोडं थोडं काहीतरी बनवत राहते, त्याच्यामुळे परत तो खराबच होत राहतो. त्याच्यामुळे आधी तो क्लीन करते आणि त्याच्यानंतर स्वयंपाक बनवायला घ्यायचा असा विचार केलेला आहे. तर आता बघा, मला तुमच्याबरोबर आज एक शेअर करायचं आहे, ते म्हणजे माझा महिन्याचा बॅलन्स शीट कशी असते असं म्हणूया, किंवा महिन्याचा माझा खर्च मी कसा मॅनेज करते आणि आम्हाला इकडे राहण्यासाठी किती खर्च येतो ते मी तुम्हाला आज या माझ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर काय आहे ना की आता महिन्याला इकडं किती खर्च येतो, तर आपण कसं राहतो त्याच्यावर पण डिपेंड राहतं बघा आपण खर्च किती करणार आहोत. त्याच्या आधी मी तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करते, ती म्हणजे या डब्यांची, जी मला खूप फनी वाटत होती आणि मला तुम्हाला ते सांगायचंच होतं. आणि बघा, हे जे आपण टिफिन जेव्हा कधी पण ऑर्डर करतो एखादं जेवण वगैरे, तर बायकांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय राहतो तो म्हणजे हे सगळे प्लास्टिकचे डबे त्या कधीही फेकून देणार नाहीत, कारण त्याचा उपयोग किती होतो ना ते एखाद्या लेडीजलाच विचारावं. कारण कधीही काही छोटी मोठी वस्तू काढून ठेवायची असतील तर हे डबे अगदी खूप महत्त्वाचे असतात आणि खूप उपयोगाला येतात. त्यामुळं बायकांचा अगदी जिव्हाळ्याचा विषय आहे हॉटेलमधून मिळणारे डबे. आणि ते मला तुमच्याबरोबर खरंच शेअर करायचं होतं, कारण माझंही तसंच होतं आणि मला असंच माहिती आहे की हे तुमच्याबरोबर पण नक्की होत असणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं आधी तुम्हाला पण शेअर करावं. तर बघा, महिन्याचा माझा खर्च कसा आहे ना की मी जास्त करून इकडे खर्च करत नाही आहे आत्ता. कारण काय आहे की आम्ही ठरवलं आहोत की म्हणजे काय होतं की आम्ही जिकडं पण जातो आहे ना, आत्ता पण मी पुण्यामध्ये राहिले, मुंबईमध्ये राहिले, त्याच्यानंतर मी इकडे राहते, माझ्याकडे खूप असं सामान खूप जास्त झालेलं आहे ना. आता मी जेव्हा शिफ्टिंग करत होतो तेव्हा माझ्याकडे एवढं सामान झालेलं आहे की माझा एक रूम पॅक झालेला आहे, एवढं खूप सामान आहे. आणि जिकडे जाईल तिकडं आम्ही नवीन सामान घेतोच आहे आणि ते ॲड इतकं होत जातं की परत ते ठेवायला खूप प्रॉब्लेम होतो. आणि माझ्या आधीच दोन माझे संसार झाल्यासारखे झालेले आहेत, दोन आहेत माझ्याकडे संसार. प्रत्येक घरातली गोष्टी ह्या माझ्याकडे दोन दोन आहेत. शेगड्या, गॅसची शेगडी तर माझ्याकडे 3 आहेत, आत्ता ही तिसरी माझी शेगडी इकडची आहे. त्याच्यामुळे मी काय करते, ज्या पण काही गरजेच्या वस्तू आहेत त्याच आम्ही घेणार असं ठरवलं आहे. कारण यांचं नक्की नाही आहे किती दिवस आम्ही इथे राहणार, परत काही चेंज झालं की परत तिकडे जावं लागेल. मग आपण इंडियामध्ये असतो त्यावेळेला ठीक होतं की बाबा इकडं तिकडं सामान शिफ्ट करायला बरं पडतं, की इंडियातल्या इंडियात जाणार असतो त्याच्यामुळे ते बरं पडतं. पण आता जर समजा इकडची कंट्री सोडूनच जर दुसरीकडे जर जॉब असेल मे बी, तर मग ते खूप प्रॉब्लेमॅटिक होऊन जातं. त्याच्यामुळे विचार करतोय की जास्त सामान नाहीच करायचं आहे. नाही नाही म्हणता हा सोफा तर तेवढा आम्ही घेतलेला आहे मोठा, कारण तो मला घ्यायचाच होता. मी किती नाही म्हटलं तरी मी ते घेण्याचं ठरवलंच होतं. मग आता मग त्याच्यामुळे आम्ही महिना आम्हाला 1-2 महिन्यामध्ये पहिला खूप खर्च झाला आणि आता त्याच्यामुळे आता नंतर मग मी त्याचं ऑब्झर्वेशन केलं की आपल्याला नक्की किती खर्च येतो आणि किती काय, हे मी त्याचं जरा रुटीन बसवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मी आता तुम्हाला हे तिसऱ्या महिन्यातलं मी माझं रुटीन सांगते, कारण पहिल्या 2 महिन्यामध्ये तर कसं सामान खूप आणावं लागतं, काहीच नसतं आपल्याकडे. आणि त्याच्यामध्येच मी TV वगैरे सोफा ह्या सगळ्या गोष्टी घेतल्यामुळे पहिल्या 2 महिन्यामध्ये माझा खर्च प्रचंड झाला आणि त्याच्यानंतर फ्रीज पण नवीनच घ्यावा लागला. त्याच्यानंतर मग मी आता ह्या महिन्यात माझं हे रेग्युलर खर्च होता, तर तो मी तुम्हाला सांगते की माझा रेग्युलर खर्च किती होतो. तर माझा ना किराणा वगैरे जर आणायचा असेल ना तर घरातलं सामान आणण्यासाठीच तर माझा किती 60 रियाल वगैरे खर्च होतो. म्हणजे 60 रियाल म्हणजे तुम्ही म्हणू शकता 12,000 किंवा 13,000, मॅक्झिमम 15च्या आतमध्येच मी खर्च करते. 15पर्यंत मॅक्झिमम बजेट जातं माझं किराण्याचं, जर एक्स्ट्राचं आपण काय आणतो. कारण काय होतं माहिती आहे का, आणि मी किराणा असं बोलते, जेव्हा आपण ठोकळ एकदम आणायला जातो तेव्हा माझा तेवढा खर्च होतो, पण जेव्हा अधूनमधून जेव्हा आपण काय आणतो ना ते थोडंसं पकडूनच मी तुम्हाला सांगितलेलं आहे 15,000पर्यंत माझा महिन्याचा खर्च जातो. आणि त्याच्यानंतर आपण महिन्या आठवड्याच्या ज्या भाज्या असतात त्या भाज्या, दूध, दही वगैरे अशा सगळ्या ज्या गोष्टी आणतो. आणि समजा आपण नॉनव्हेज खाणार असो तर नॉनव्हेज, फिश, म्हणजे फिश, चिकन असं सगळंच आपण पकडू, तर त्याच्यामध्ये मला ते आठवड्याला खर्च येतो तो म्हणजे 1,500पर्यंत खर्च येतो आठवड्याला. कारण आठवड्याला नाही म्हटलं तरी 500 रुपयाचं इकडं नॉनव्हेजच होऊन जातं, कारण फिश आणि हे सगळं आणायला 500च्या वरतीच जातात खरं तर, नॉनव्हेजच होऊन जातं, म्हणजे 700-800पर्यंत नॉनव्हेजच होऊन जातं. आणि बाकीचा इतर खर्च म्हणजे मिनिमम 1,500 पकडू आपण, 1,500पेक्षा किंवा 1,500 ते 2,000च्या दरम्यान माझा हा खर्च जातो. तर आपण 1,700 रुपये पकडून चालूया. 1,700 रुपये जर माझा महिन्याला, आठवड्याला सॉरी, भाज्यांचा खर्च होतो, म्हणजे मॅक्झिमम आपण पकडू शकतो की 6,000 पर्यंत माझा ना भाज्यांचा खर्च किंवा काय 6,000 ते 6,500पर्यंत माझा तो खर्च होतो महिन्याचा, भाज्या वगैरे सगळं करण्याचा ह्या सगळा खर्च जातो. त्याच्यानंतर आपण कुठंतरी बाहेर जात असतो, महिन्यातून कुठंतरी 1, 2, 3 वेळेस बाहेर जाणं, खाणं पिणं किंवा काहीतरी आणणं घरातल्यासाठी, अशा गोष्टी आणणं पण होत असतं. मग त्याच्यासाठी एक माझा 4-5 हजार तरी खर्च होतोच, कारण एक वेळ जरी नाश्ता जरी मागवायचा म्हटलं ना तरी इथे 1,000 रुपये तरी जातातच. म्हणजे नाश्ता एकाचा म्हटलं ना, एका व्यक्तीचा नाश्ता जरी आता आम्ही तुम्हाला मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं, मी मिनी टिफिन ऑर्डर केला होता, तर तो होता 1.5 रियालला, म्हणजे 300 रुपये, 350 रुपये होते ते, 300-350च्या दरम्यान.
आणि तर मग असं 600-700 रुपये तरी असं एका टायमिंगला वगैरे जातात त्याच्यामुळं. आणि ते टिफिन होता, मिनी टिफिन, आणि आपण वरून स्नॅक्स वगैरे काही ना काहीतरी ऑर्डर करत राहतो, त्याच्यामुळं त्याचा एक खर्च असतो. मग तो एक महिन्याला आपण म्हणू शकतो की माझा एक 4-5 हजार अशा गोष्टींचा खर्च होतो की आपण खाण्यापिण्यावर वरती खर्च करतो बाहेरचं, ते 4-5 हजार होतात. आणि घरामध्ये काही वस्तू आणल्या, छोटे मोठे डबे लागतात म्हणा किंवा काय लागतं सामान आणायला घरात, असंच काहीतरी कपडे असतात, शरूचे शूज, आता शूज तर लास्ट टाईम घेतले. आणि अशा काही ना काहीतरी घरातल्या वापरायला नॅपकिन्स, अशा सगळ्या गोष्टी मी काय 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 काही घरात जे लागणारे छोट्या मोठ्या वस्तू असतात ना त्या घेतो आपण, तर त्याच्या थोडाफार खर्च होतो. तर ह्याच्यामध्येच तो इन्क्लूड धरते मी, जे किचन आपण सामान जे सगळं घेतलं त्याच्यामध्येच तो मी इन्क्लूड केलेला आहे. तर असा सगळा माझा इकडचा खर्च आहे. म्हणजे नाही म्हटलं तरी माझा हा खर्च कितीपर्यंत जातो बघा, 75 ते 80पर्यंतच्या दरम्यान आपण म्हणू शकतो की माझं खाणं पिणं आणि इथलं सगळं सामान जे आपण घरगुती जे वापरतो त्या सगळ्यांचा खर्च होतो. जर आपण कुठे बाहेर जाणार असेल ट्रॅव्हलिंग वगैरे ते सगळंच त्याच्यामध्ये ॲड केलं आहे मी. आणि आता प्रश्न राहतो ते म्हणजे इकडचं लाईट बिल, पाणी बिल आणि रेंट किती आहे आम्हाला. तर आम्हाला इथं ना आत्ता तर 35-36 हजार रुपये रेंट आहे आम्ही जिथं आत्ता राहतोय तिथं. आणि पाणी बिल, लाईट बिल तर ते वेगळं. आणि मला लाईट बिल किती येतं बघा, 1600 रुपये, 1700 1800 असं लाईट बिल येतं. आणि पाणी बिल पण तेवढंच येतं. म्हणजे माझं 2400 ते 2500 ते 2600 रुपयेपर्यंत ना माझं पाणी बिल आणि लाईट बिल दोन्ही पण होऊन जातं. महिन्याचं हे मी सांगते तुम्हाला बजेट पाण्याचं आणि लाईट बिलाचं, म्हणजे मी वापरायच्या पाण्याचं तुम्हाला सांगितलं. आणि जे आम्ही वीकली जे वापरतो पाणी ते वेगळं. वीकली मला 2 रियाल खर्च येतो आणि जर एक्स्ट्रा लागलं तर ते 1 रियाल जास्त, म्हणजे आपण पकडूयात की एका आठवड्यात 2 रियाल आणि दुसऱ्या आठवड्यात 3 रियाल, म्हणजे असं म्हटलं तर मग 4 आणि 6 10, 10 रियाल मला त्याचा खर्च झाला. 10 म्हणजे 2000 आम्हाला पाण्यासाठीचा खर्च येतो. म्हणजे 80 अराउंड पकडू शकतो आपण, हा सगळा खर्च 80मध्ये मला घरातला येतो. आणि रेंट 34,000 आहे, सॉरी 36,000 आहे ते. आणि वरून आपण पाण्याचा वगैरे पकडतो तो 2000 रुपये खर्च. म्हणजे मला एक 20पर्यंत आणि 25पर्यंत इकडं राहण्याचा आमचा सगळा खर्च आहे. एक वीस म्हणजे 1,25,000 आम्हाला ते 30,000पर्यंत आम्ही मॅक्झिमम एवढाच खर्च करतो इकडे, कारण आपण एक्स्ट्रा अजून जेवढा खर्च वाढवू तेवढा वेगळंच आहे. तरी तुम्हाला मी टीव्हीचं बिल वगैरे त्याच्यामध्येच ॲड करून आपण पकडूयात.
काय चाललंय?
टीव्हीचं बिल कमीत कमी आत्ता आम्हाला द्यावं लागत नाही बिल, कारण यांच्या मित्राचं होतं त्याच्यामुळे आम्ही थोड्या दिवस आम्हाला ते वापरायला भेटणार आहे ह्याचा.
हा होय रे, घ्या पटकन, नाहीतर त्यांनी परत हात मारला ना की मग झालं. नाही, कोमटच आहे.
पण जे वायफायचा जो खर्च करतो तो आम्ही आहे आमचा 3000 रुपये काहीतरी खर्च आहे वायफायचा.
त्याला दिलेलं, त्याने मगाशी पिला नाही
मला एक्झॅक्ट माहिती नाही आहे बरं का वायफायचा खर्च, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये ॲड ऑन करत नाही आहे.
म्हणून आता मग आम्ही घेतलंय बस. तसंच तुला नाही आता
कारण आणि जे रिचार्ज आम्ही केलेला आहे तो रिचार्ज पण आमचा 1-2 महिन्यापुरता ह्यांचा TV ज्यांच्याकडून आम्ही घेतला होता त्यांच्याकडूनच आम्हाला मिळालेला आहे तो, त्यामुळे तात्पुरता आम्हाला तो पण खर्च नाही आहे, त्याच्यामुळं ॲडजस्ट होतं आहे सगळं.
मग काय माहिती, मला तर कधी दिवसभरात आवाज देत नाही, अजिबात देत नाही आवाज. आणि हे बघा बाबा, बाबा ना असं बाबांनी काय तर केलंय जादू.
आणि एक 25पर्यंत काहीतरी किंवा 20पर्यंत 25पर्यंत आपण आमचं खर्च पकडू शकतो.
तेव्हा आता मी मगाशी देत होती तर नाही पिला, आता 10 मिनिटापूर्वी.
आता बघूयात पुढे अजून कुठला खर्च वाढतोय ते, पण आता तरी एवढा खर्च आहे आमचा. तर बघा आता इकडे शरू काय करतोय बघा.
<laughs> अंधार येऊन तुम्हाला घेऊन आलाय. ए काय ते पाहिजे व्हय त्याला? नको नको त्याला देव, आता मी जेवायला घेते त्याला, राहू दे. चल तुला खाऊ भरवायचे, चला चला.
चला जेवायला.
मल्ला मल्ला रे मल्ला, खाऊ कोणाला, मल्ला रे मल्ला, आला रे आला, खाऊ आला.
शरूला आता मी जेवायला घेतले बघा. मी असंच त्याला एक्सायटेड करत असते जेवणाच्या बाबतीत, कारण त्याला जेवण आवडावं म्हणून मी त्याला वेगवेगळा असा एक्साइटमेंट यावी यासाठी सगळ्या गोष्टी करत असते. त्याचं जेवण झाल्यानंतर आम्हीही जेवायला बसलो बरं का. आणि जेवताना मला समजलं की त्यांनी येताना संध्याकाळी ना परोठे घेऊन आले होते आणि मला वाटलं नॉर्मल आणले असतील, पण आता नंतर मला कळालं की त्यांनी क्वांटिटी एवढी आणली आहे ना की म्हणजे आता संध्याकाळचं मी जेवण बनवलं नसतं तरीही चाललं असतं, एवढी त्याची क्वांटिटी होऊन गेली आहे. जे जेव्हा त्यांनी ते ओपन केलं तेव्हाच मला समजलं, म्हटलं एवढा मोठा दह्याचा डब्बा आणि म्हणजे एका पार्सलमध्ये होते ते 2 परोठे होते, म्हणजे असे 4 परोठे म्हणजे दोघांच्यासाठी इनफ होतं ते. आणि उगीचच जेवण बनवावं लागलं आणि एवढं सगळं जेवण बनवलेलं वेस्ट जातंय आता असं वाटतंय मला, पण मी वेस्ट जाऊन देणार नाहीये, बघूयात काहीतरी करता येईल त्याचं. पण आता हे आणलंय तर म्हटलं ते पहिल्यांदा खाऊन घ्यावं. मी त्यांना तेच बोलले की जर तुम्ही आणत असाल बाहेरून तर मला पहिल्यांदा तुम्ही सांगायला हवं होतं की बाबा तू आज बनवू नकोस आणि मी सगळं ऑर्डर बाहेरून आणणार आहे असं. बघ आता हे सगळं ऑर्डर त्यांनी आता केलेलं आहे जेवण, आता बघूयात तर ठीक आहे, आता आणलंच आहे तर एन्जॉय करतो. त्याच्याबरोबर मस्तपैकी ग्रीन चटणी वगैरे सगळं काय होतं, चटणीची टेस्ट अप्रतिम होती आणि पनीर परोठे खूप छान होते जे मला खूप आवडले.
शरूची भाजी केली तरी पण चालेल, भाजी केली तरी चालेल.
काय माहिती तू भाकरी करतोय.
संध्याकाळी स्वयंपाक करणार आहे. आपल्याला सांगायला पाहिजे.
तर मंडळी आता मी मस्तपैकी जेवण एन्जॉय करतो आम्ही सगळेच. आणि चला भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. चॅनेलवर नवीन असाल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या एखाद्या नवीन टॉपिक आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.